नमस्कार पाऊस दादा. पत्र लिहिण्याचे कारण असे की पाऊस दादा, खूप दिवस झाले तू शहरामध्ये, गावामध्ये पडलाच नाही आहे. तू पडला नाही तर झाडे सुकून जाईल आणि प्राणी प्राणी आणि अनेक जीव मरून जाईल. तू जर पडलाच नाही तर आपली ही पावन पृथ्वी सुकून जाईल आणि सगळीकडे दुष्काळ पडणार. दादा, पड ना, पड ना. तू जर पडला नाही, तू जर सगळीकडे पडलाच नाही तर आपली ही पृथ्वी खूप सुकून जाईल आणि सगळीकडे दुष्काळ दुष्काळ पडून जाईल. तू जर पडलास तर सगळीकडे हरियाली प पडणार आणि तू जर तू जर पडलास, नदी, नाले, सागर हे नुसतं भरभर वाहून जाणार. तुझी तू.
माझा प्रिय दादा, तुला नमस्कार. पाऊस दादा, तू कसा आहेस? तू काय करतोस? माझ्या मते तू बराच असेल. हे पत्र पाठवण्यामाग मागचं हेतू हे की दादा, तुला माहीत आहे का, आमच्याकडे पूर्णपणे सुक पूर्णपणे जमीन सुकून गेलेली आहे, झाडे मरून गेलेली आहे, शेती पण बरोबर होत नाही, प्राणीसुद्धा नष्ट होत आहे, मानवाच्या गरजा पूर्ण होत नाही. हेच नाही, ध धरणीसुद्धा हळूहळू नष्ट होत आहे. धरणी माता तुझी आतुरतेने वाट बघत आहे. तुझी सग सगळेच आतुरतेने वाट बघत आहे. आणि हो दादा, आमच्याकडून काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफ कर. आम्ही सर्व तुझी आतुरतेने वाट बघत आहोत. तू नक्की येशील ना दादा? आम्ही सर मी तुझी खूप वाट बघेल. तुझी तुझी बहीण श्रिया.
माझा प्रिय पाऊस, पाऊस तू खूप दिवस झाले तू पडलाच नाही. जर तू पडला नाही तर दुष्काळ पडेल. दुष्काळ पडला तर नद्या नाले सुकेल. मग प्राण्यांना पाणी मिळणार नाही. पाणी मरून प्राणी मरून जाणार जातील. तू लवकर ये.
मी तुझी वाट पाह पाहू. तू येत ना तू येत नाही तर मला व्या व्य व्य वेळेला पाणी मिळणार नाही. तू जेव्हा गडगडतो तेव्हा प्राणी पशु ना ना नाच नाच नाचा रल लागतात. लोक तर आधी आधीच खूप होतो. ये ये रे बाबा, किती नाटकं करतोस. शेतकरी.
प्रिय पाऊस दादा, नमस्कार. पाऊस दादा, कसा आहेस तू? दादा, तू खूप दिवस झाले तू आमच्या सोन्यासारखे पाऊल या सुंदर वसुंधरेवर ठेवले नाही. दादा, तू आमच्याशी रुसलाच नाहीस ना? मला खूप वाईट वाटते जेव्हा तू धरती मातेवर येत नाही, कारण शेतकरी दादा दिवस रात्र एक करून आपली पिके उगवतात व ते लोक तुझी आतुरतेने वाट बघतात. जर तू आला नाही ना तर शेतकरी दादांना खूप वाईट वाटते. तूच आला नाही तर कसं जमणार? तू तूच तर आमची एक आशा आहेस आणि धरतीवर कोरडा दुष्काळ पडेल. दादा, पशु पक्षी मरून जातील जर त्यांना पाणी मिळाले नाही तर. झाडे वाळून जातील, नद्या सुकून जातील, लोकांना पिण्याकरिता पाणी मिळणार नाही. म्हणून आम्ही तुला एक छोटीशी विनंती करत आहे. दादा, तू नक्की येशील ना? आम्ही सर्व तुझी आतुरतेने वाट पाहू. धन्यवाद.
प्रिय पाऊस दादा, नमस्कार. पाऊस दादा, आम्ही सर्व तुझे मित्र आहोत, तर मग तू आमच्यावर रुसून का बसलास? किती दिवस झाले तू दिसलाच नाही. प्राणी पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसलेले आहेत. जर तू आलाच नाहीस तर झाडे सुकून जातील, प्राणी व पक्षी मरून जातील, पीक सुकून जातील. आम्ही सर्वजण पाण्याशिवाय नाही जगू शकत. आपल्या धरणीवर दुष्काळ पडू शकतो. म्हणून आमच्याकडून एक छोटेसे विनंतीपत्र. तुझीच मैत्रीण आरुषी.
प्रिय पावसा, तुला माझ्या माझा नम्र प्रणाम. किती दिवस झाले तू तुझी वाट पाहत बसली आहे. आकाशात ढग दाटून येतात, पण तू काही येत नाही. तुझ्या थेंबाची गारवा हवा आहे. शेतातील मोकळी जमीन तुझी वाट पाहत आहे. झाडं सुकले लागी तुझ्या पा पाण्याने त्यांना जीवन मिळेल. आम्ही मुले तर रोज आकाशाकडे पाहतोय, तू कधीच येशील ते पाहण्यासाठी. तुझ्या सरींमध्ये भिजण्याचा आनंद वेगळाच असतो. अंगणात तुझ्या सरी पडाव्यात, गर गरीचवर पाणी साचवावं आणि मातीमधून सुगंध यावा अशी सगळ्यांना वाटते. तू आलास की सगळं जग आनंद होतं. शेतकरी आनंदाने नाचतो, झाडं फुल झाडं फु फुलतात आणि नदी नाले भरून वाहू लागतात. तू लवकर ये आणि तुझ्या थेंबांनी सा सगळी धरती हिरवीगार कर. लवकर ये पावसा. तुझी मैत्रीण मनस्वी.